Hello guys, welcome back to channel. आणि हे बघा, हे आज सिटीत आलो होतो. काय झालं जॉब? आज सिटीत आलो होतो गाईज आम्ही. तर मग
आज आम्ही प्राणी बघायला आलो आहे.
तर मग आमचा असाच प्लॅन झाला गाईज की काय करायचं, कुठे जायचं. मग आम्ही कुठं आलो असं आज direct Siddharth garden,
Rajiv Gandhi garden.
Siddharth garden, Chhatrapati Sambhajinagar महानगरपालिका, सिद्धार्थ गार्डन. सिद्धार्थ गार्डनला आलोय गाईज आम्ही.
हे अशी अशी झाली तुम्ही फोटाने खाते माहित नाही. इथं राहते, कुठं राहते तुम्ही? का पुण्याला राहते?
तुमच्यासारखे जनावर नाही ना, आम्ही फुटाने घेऊन घ्यायला आम्ही आम्ही चावतो आरामात चावतो आम्ही.
तर मग आम्ही आता तिकीट काढायला गेलोय. तिकीट काढायला गेलाय कल्पेश भाऊ. आणि आम्ही कोण आलोय? कुणाल, मी, सोम, कल्पेश. म्हणजे काही बी प्लॅन ठरते आमच्या ऐन टायमावर. काय
अभ्यास करायला सोडून हेच कर, अभ्यास करायला सोडून आम्ही
ए थोडा एक घंट्यापूर्वी एक घंट्यापूर्वीचा प्लॅन का ते सांग ना.
एक घंट्यापूर्वी आम्ही सिटीत गेलो होतो.
एक घंट्यापूर्वीचा का प्लॅन कुठं सिटीत
चोर बाजार,
सिटीत, हां सिटीत म्हणायचं.
ब्रॅकेट
चोर बाजार मधून चांगली खरेदी झालेली आहे.
हे काय jacket, T shirt.
Jacket, bag, Laptop मधला सँडल.
चोर बाजारमध्ये झुडिओ पण आलाय काही.
कमेंट मध्ये सांगा हा काय बोलला.
आता का कल्पेश तिकीट काढतोय आमचे सगळ्यांचे. मग जाऊ आम्ही आता गार्डनला.
त्याला दाखव ना.
हा कल्पेश आलेला नाहीये, पहिल्यांदा आलाय तो. युगांडा देशातला प्राणी आहे युगांडा.
ते पाय ना, ते पाय ना, ते आंधळ काय असं का?
किती दिवसांनी चाललोय मी तर, लहान लहान सात आठ वर्षानंतर चाललोय आम्ही डायरेक्ट.
सिंह सिंह दिसला बाई मला. सिंह
चार दोन तीन चार
येन ते
जाताना द्यावं लागतं ते.
हे काय करणार हो? हे घरून चाकून आणलं, हं?
जाऊ ना खरं.
घरून चाकून आणले जाय रे, ते पहिल्यांदा आले काय
तू कधी आलता?
आज गर्दी आज रविवार असल्यामुळं खूप.
ते माझे लागलं का
आणि छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचं उद्यान आहे. आणि वीस रुपयात काय काय म्हणजे मग फक्त हेच बघायचं का?
हा
ए घसरगुंडी काढल्या का यांनी?
कुठे का सर कुंड्या?
हे पहिले ते बघले मोठे मोठे ग्रिल होत्या बघ, असं वर चढायच्या.
हम्म कुठे?
तात्या विंचू.
हलकुरे हलकुरे हलकू.
अरे हलकुरे बी इथं गाईज.
अरे वा, आयर्न मॅन रे,
हलकुरे, थॅनॉस आहे,
अरे ते
आयर्न मॅन रे.
थॅनॉस बी आहे.
काका, अरे काका,
अरे हळू ना ए कुणाल.
अरे ते काका
कुणाल कॅमेरा खुलत नाही की जास्त करायला लागतो का रे तू? रॉ आहे ना रॉ.
त्याच्या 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 मधला शैतान हा जागी होतो. त्याच्या मधला शैतान हा जागी होतो.
हलकू रे. ए विडो विडो काय तिचं नाव? विडो वुमन क्रिश.
हा क्रिश पण आहे इथे.
क्रिश आहे, बाहुबली भी,
अरे सोम गोरे
पोलीस अंकल भी, ट्रॅफिक पोलीस.
याचा फोटो काढून घरी नेक्स्ट टाइम आपण हे छापून येऊ डायरेक्ट.
अरे जाऊ दे ना भाई, काय वीस
त्यांना
अरे फॉरेनर फॉरेनर
रुपयासाठी करतोय?
फॉरेनर.
फॉरेनर ए फॉरेनर हे बोलायचं का त्यांना?
त्याच्यासाठी दहा रुपये तुझी प्रिंट मध्येच आहे.
हम्म सबस्क्राईब करा म्हणायचं का?
जाय वर.
पण पण हात लावला पण
हा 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 आलो.
धक्के बुक्के करायला आला का इथं तू?
काय म्हणणं आहे तुझं?
मग काय कशासाठी आलोय आपण इथं?
भांडणं झाले गाईज, भांडणं झाले गाईज.
काय काय धक्के बुक्के करतो?
तू कशाला हात लावतो मग पहिले?
म्हणजे हात लावा नाही.
अरे हा तू कस हात लाव हा तू कस काय हात लावतो?
अरे
लोकांमध्ये करू रे, गर्दीमध्ये.
लोकांमध्ये
अरे धोनी आहे का तुमचा रोहित शर्मा?
धोनी बी करायच्या आयला धोनी.
आहे का तुमचा रोहित शर्मा?
रिटायर झाले ना अजून.
चला जुग जुग गाडी.
चला ना मदत जाऊ ना अजून. इथं ट्रेन पण आहे गाईज लहान मुलांसाठी.
हा मनमाड नाही.
सोडती ती वंदे भारत बघा गाईज.
पंचे पंचेचाळीस रुपये मनमाडला या गाडी.
मुंबई कल्याण डोंबिवली डोंबिवली काय रे?
हम्म बघा गाईज, गार्डनला काहीच नाही. गार्डनला असं पाहिजे रे, गार्डन नाही
तुझ्या आठवतं काय आपण ऐक ना
सहल आली आमची आज,
बघायचं आम्हाला, फक्त हे बघायचं.
हो ना राव,
सहल आली आमची. दोन दोनच्या जोड्या करा.
दोन दोनच्या जोड्या करा.
हे उद्या आठवतं का ते केक कापायला आलो थोड्या कपाला कसं पळालं होतं कोणतं पथक आलं होतं?
हा मी नव्हतो तेव्हा फोटोशूटला दामिनी पथक.
दामिनी पथक.
बजरंग दल.
अरे फटकन कान फटके दिले त्या पोराला. तो पोरगी जे माझ्यासोबत नाही.
बघ कुणाल, साव- सावध राहा. त्याच्यानंतर तू येत नाही.
मी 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 जा भैया, मी जात नाही कुठं.
तेव्हापासून कुणाला आलाच नाही मग गाईज.
दिदी त्याची
तेव्हापासून कुणाला आलाच नाही मग.
त्याचं स्माईल हास्य बदलून गेलं त्याचं.
सतर्क करतोय भैया, सतर्क करतोय.
गार्डन. अरे ह्याच्यापेक्षा ते भारी यार मग कुणाल नेहरू पार्क दहा रुपयात
नेहरू पार्क.
नाही अक्कल
आता मध्ये बघा ना,
मध्ये मग म्हणणार आहे का आपण?
हे डायरेक्टच पळत निघतो भाई मी सरळ.
हा जायचंय, जात आहे.
तिथून बाजून जाता येतं का इन आउट मधून?
हा जाता येत ना आउट मधून.
इथून काही उड्या मारायला नाही का काही?
घरून जायचं का उड्या मार?
उड्या नाही इथून, ते डायरेक्ट पोलीस पकडते मग गेलं की.
काही उड्या मारायचं असेल तर बघा ना.
पन्नास रुपयांनी ते फक्त कॅश चालती. अरे कशाला हे तिकीट काढायचं काय?
अरे वीस आहे तिकीट,
भैया
मग महिलांसाठी वीस आहेत काय?
मग जायचं नाही का प्राणी बघायला? आता कॅश लागेल ना आपल्याला.
ऑनलाईन नाही आहे बरं.
का कॅश आहे?
असं काय सिस्टम आहे यांच्याकडे? ऑनलाईन कसं काय हप्ते काय मधल्या मध्ये
हम्म फ्रॉड आहे, फ्रॉड आहे.
फ्रॉड वाट फ्रॉड वाटतो मला सिस्टम यांचा.
मग आता परत वीस रुपये.
तिथं कॅशसाठी मारामारी. इथं
संडे रावाला साठ रुपये.
हे आपल्या काय गार्डन झू झू मध्ये जाण्यासाठी इथं फक्त कॅश लागत आहे आणि कॅश आमच्या कोणाकडेच नाही. आणि कॅशसाठी आम्ही आमचा एक प्लॅन ठरला होता की त्या मॅडमला चकमा देऊ आणि असं घोळक्यात चालल्या जाऊ.
पण त्या मॅमनी बघून घेतलं,
पण त्या घोळक्यात जाताना त्या मॅमने बघून घेतलं आणि म्हणे भैया भैया असं काय नाही, आणि येऊन जावं लागलं मग आम्हाला.
त्यामुळे आम्हाला सिस्टम फसला. प्लीज.
हम्म झालंय वाटतं गाईज, भेटले वाटतं तिकीट. काय झालं, कसं झालं, कसं ते ते काढताय का?
Done done, plan successful.
अच्छा,
काकांना पप्पा म्हणले.
ते आता जाताना बी चेक करून माहिती का नाव झू बी तू आपल्याला जाताना पाहिलं तर.
सोम सोमच्या आता तिकीट किती चेक करतील बघू आपण.
हा काय आता मार तिच्या तोंडावर असं
हे बघा तिकीट.
ए नाही नाही नाही, परत स्कॅम करतो, पळून जायचं का ट्राय कर.
डायरेक्ट मार तिच्या. हा तू
आणि तू
लगेच त्याच्या
तू तू मदत जाय ना, आम्ही मागून देतो.
डायरेक्ट पळत आहे.
हो आहे ना, आहे ना तिकीट आहे ना, तिकीट आहे ना.
हे काय धारा ना.
हा करू करू करू.
आपल्या आपल्या तिघांना धरतीन ते याला.
नाही ना मग तिकीट आहे ना. तू पुढे, तू समोर चालला जाय.
पळत जातो मग डायरेक्ट.
नाही तू काय कर, आम्ही जातो तिघं आणि तू मागू असं घुसायचा प्रयत्न कर म्हणून. चार आहे ना, आम्ही चार, असं करू ना. या दादाने आम्हाला ऑनलाईन घेऊन कॅश दिली guys, thank you so much. तसं करू आपण, आपण तिघं जाऊ पहिले, तू मला घुसायचं घुसायचं कर आणि मग ट्रेन ट्रेन अरे वंदे भारत, वंदे भारत आले.
अरे बा, वंदे भारत, वंदे भारत.
चल चल, लाग लागली.
आले नाही गेले.
अच्छा तिकीट काढायचे आणखीन.
नाही
आमचे पाहुणे होते इथं माहिती का, पण ते वारले ते.
अच्छा अच्छा.
आहे खरंच आहे.
लाव ना मग त्या दादांना कॉल लाव ना, त्यांच्या दादांना.
नाही वारले पण ते, वारले पण ते, वारले पण ते. आता एवढं नाही व्हायचं काय पुरं कसं वारले ते, वारले जे इथं काम करायचे ते.
सगळं पुरं. मग तेच म्हणलं,
पण आज पाच तरी पचका झाला का?
काय दम लागतो भाई त्याला बी पुन्हा.
कोणी साथ बी देत नाही.
हा ना,
तुम्ही लय इमानदारीचे लय पुतळे
सात अरे
हा ना.
तुम्ही.
या- येऊन गेलो याच्या पहिले कसं धरलंय बघितलं
तुफानातले दिवे एक काय, तुफानातले दिवे एक काय तू.
हा, तुफानातल्या दिवे. तुम्ही लय इमानदारीचे पुतळे, एकदम चिटिंग करत नाही आणि आमचंच पेपर
हो ना, त्यात काय
नाही रे धरलंय.
लिहिणार स्वतः.
पोरी पण बघत नाही.
पोरी हा ना,
हा नाही बघत का?
चल हे पहिले कसं पाहिलं. ए चल ना तसं करू सोबे, तू ये मागू ना. ए बघून धरते काय याला. नाही नाही पुढ पुढं नाही, पुढं नाही, आपण तिघं जाऊन तू आमच्यात घुसायचं सारखं कर तेव्हा सारखं.
हा
आणि मग ती म्हणा ना ए भैया ए भैया तसं करू. चल मी मी हे चालू आहे ना, हे काय माझ्याकडे चालू आहे ना.
व्हिडिओ काढून थांब ना. हे सांग तुम लांबून येईन तिकडून येईन.
तू तू लांबून ये, तू बुट म्हणत तसं. हुशार आहे त्यांनी पाय पाहिलं का त्यांनी किती जण आहे.
काहीच नाही सिस्टम.
नाही पाहिलं चार मस्त आहे सगळ्या
पहिल्यांदा दोनशे रुपये दिसताना याच्यावर सर.
हा अरे ती बी एवढ्या दिवसापासून काम करते यार ती.
होय यार हरिण.
कुठे
वाव,
आता इथलचे प्राणी आमच्यापासून असुरक्षित आहे काही. इथलचे प्राणी आमच्यापासून असुरक्षित आहे.
प्राण्यांना धोका आहे.
या आज सगळे प्राणी खतम.
लास्ट इयरचे प्राणी
प्लेसमेंट नाही, काही नाही.
प्लेसमेंट नाही. आणि गाईज तुम्हाला माहिती का,
थोड़ी सी मकचोदी करने का लग जाता है, प्लेसमेंट की याद दिलाता है.
आज तुम्हाला माहिती आहे का गाईज, अरे इथं कोण आहे? बिबट्या आहे का तो?
बिबट्या बिबट्या
इंडियन पॅराशूट.
अरे हे खरं का
पॉर्क्युपाइन थे वहाँ पॅराशूट
ते सायाकडे जानवर काटे.
पॅराशूट. मांगर माहिती काटे किती आहे.
ह्याच्यावर तरी कमी काटे गाईज.
अरे कोल्हा आहे का?
तुझे दाखव.
कोल्हा आहे का कुत्रा आहे?
हे बा माया
यू घाबरायचं असे कोल्हे आणले यांनी.
हे बा हे हे कोल्ह्याला हे पोरं घाबरायला सोडून ते घाबरून राहिले.
येतो का नाही? येतो का नाही?
हस्की रे हस्की, लोकांना येड्यात काढायला हस्की आहे.
कोल्हा
ये इकडं.
हा घाण वासायला इथं बाप.
चल हो ना. हे इकडे सोम आहे. सोम कुठे? अरे हा सोम ब्रेक घेऊन आलाय सोम इथं बाहेर.
अरे सो अरे ते तिथं कुणाल कुणाल आणि कल्पेश कल्पेश.
कोणाला नाही.
हाफ डे घेऊन आलाय गाईज. रविवारची सुट्टी आहे, रविवारची सुट्टी.
कपडे कसे घातले? अरे असे कसे कोल्हे यांची नकली वाट.
इथे दिसत बी नाही काही, कोले नाही रे ते.
अरे अरे त्यांना चक्र येऊ राहिले.
अरे काय गोल गोलच फिरताय. नाही रे, बॅटरीचे ते चार तेवढंच फिरते पाहिजे तेव्हा.
बॅटरीचे आहे का ते?
सोलारवर आहे, सोलारवर.
यू
त्याचा फॅशन शो चालू आहे वाटतं.
यू घाबरूनच जाते भैया ते आपण आले आले.
प्राणी घेऊन जाऊ ना इथं, चित्ता घेऊन जाऊ पाळायला.
डायरेक्ट काम करना करायला लाव.
पाळा घेऊन जातो मी आता.
चित्ता घेऊन जाऊ इथं पाळायला.
पन्नास रुपये कुठे तिकीट असतं का?
पन्नास रुपये तिकीट आहे काय? पन्नास बा.
अरे हे गधे पण ठेवले भैया हे.
अरे कुणाल कुणाल
हो ना.
कुणाल
कुणाल
त्यांना म्हणा आम्ही थोडं थांबतो म्हणा तिथं, आमचं तिकीट कमी करा म्हणा.
हे मार बर काय मत थोडी सगळे येतील तिच्या
ए कुणाल बोलवत आहे तुझ्या मित्रा, तुझ्या भावाला
कोण आहे खरं काय आहे?
बाप. गधा गधा.
भावाला बोलव. ए भैया ए, काय म्हणतो पटेल? हे कुणाल तुझं इकडे आहे ना.
बच्ची आज हाफ डे घेऊन आला कोणाल.
खाने क्या दिया रे तुमको?
खायला काय होतं भैया आज?
नुसते आगू राहिले इथं तिथं.
हा खायला काय होतं?
काय चाललं मग?
जंप मारतो काय?
मला काय ना आता खायला आज.
क्या बोलती पब्लिक, बोले तो तकलीफ.
आज नुसते घासपूस दिले त्यांनी. काय चाललं? कोण कोण चार जण आले तुम्ही तर? ए करा वा, हा चष्मा घाल मला, हा दुसरा चष्मा. चला मी आता इथे काहीतरी सापडतोय, वसडा काही भेटायनाच नाही.
अरे यार जमलं बरं का एकदम. एकदम टायमावर आली का तिथं.
बघत बी तसंच होते सेम.
रेल टाक पाहिजे रेल, लय मजा येईल.
अरे कोणता प्राणी बाहेर आला? अरे बाप, कोणता प्राणी बाहेर आला म्हणे. पिल्लू, पिल्लू बाहेर आला गाईज. हे सांबर आहे रे, हे सांबर आहे.
आणि इडली
इडली सांबर कुणाल
इडली तिकडे होत.
ए कोणा
युनि कलरच्या सांबर आहे. लोक प्राणी बघायच्या ऐवजी आम्हालाच बघायले गाईस.
चार चार कोण आहे?
आता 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 थोड्या दिवसात इथं इथं चार जणाला आमच्यासाठी रिझर्व असणार आहे जागा, प्लीज बघायला या.
अरे खारताय बघ.
आम्हाला इथंच प्लेसमेंट देणार आहे, प्लेसमेंट
हे काय हे रिकामच ठेवलं ना त्यांनी.
हा तेच तेच
देणार आहे गाईस आम्हाला इथंच, इथंच प्लेसमेंट आहे. फक्त कसं करायचं ते त्या सांबरानं
सांबर नसतं ते.
काय ते भालू भालू.
अस्वल.
हो असं करायचं मग.
हो, याला बिना शर्टच ठेवणार आहे अस्वल म्हणून. एकदा दाखव ना, एकदा अस्वल दाखव ना आपल्या पब्लिकला.
दाखवलं ना त्या मध्ये.
बिना याचं याचं दाखव ना, ते नाही रे, हे काढून दाखव ना. गोरीला शामना तो अस्वल नाही.
अरे वाघ,
अरे बालू, अरे
कुठे?
अरे वाघ बघ ते भालू काय.
मा माझ्यासोबत
अरे वाघ वाघ
हे वाघ बघ
इकडे आहे.
वाघ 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 वाघ,
आला इकडे, गेला परत, गेला गेला, आपल्याला बघून गेला.
यो
थांब यार, थांब थांब थांब, वाघ वाघ वाघ.
तू असं कर ना, मांजर आहे ती.
मोठी माणसं.
मांजरीच्या मावशीला आम्ही भेटायला आलोय काहीच. मांजरीची मावशी ए खूप छोटी यार ती तर.
इकडे बघ एक दुसरी, ठीक आहे,
कुठं
अरे ते खेळणे ते
सॉफ्ट आहे ते रिमोट वर ते. इकडं रिमोट आहे माझ्याकडे आहे पाय,
सोलारवर आहे, सोलारवर.
ते बाय आता मागच जात ते बघ,
इकडे दाखव. आमच्या दोघांकडे रिमोट आहे भाई, इकडे दाखव.
मागं जात आहे मागं. हे बघ याला मी असं खाजवायला लावतो हात.
हे बघ गाईस, आणि इकडे एक आहे.
होय नकली रे.
नको रे, नको ना.
ये ना दम असन तर इकडं.
<laughs> हा तू असशील वाघ, आम पन्नास रुपये देऊन आलोय काय?
काय वाघ आहे तू जंगलाचा राजा.
इथलचे खिल्लाडी आम्हीच आहे काय.
त्याला मधात जायचंय. अरे दारवडा
ए काय गाजवतो?
अरे यांना तर काहीच नाही ना रे कुणाला फिरायला.
अरे तेवढ्याच चकरा मारते तेवढं ते प्रोग्राम सेट केलाय त्याच्यात माहिती का.
बघ ना केवढीस बोर होऊन जाय.
तेव्हा आता आता परत तेव्हा परत येईन
लूपवर आहे का?
वाईल लूप लागलाय त्याच्यात, while loop while loop while loop.
आता तेव्हा गोल फिरन आता तेव्हा आता परत येईन तिथं बघन काय काय मधात ये खाली चल.
अरे पाळायचं काय सो
अरे बापरे काय दाखवतो?
हे बघ, खाली आलं परत आलं परत खाली आलं बघ.
ए ए काय सिस्टम
तू वारी तू वारी तू वारी तुझ्या घरी काय इथं फक्त
अनुप काय दगडा तुला? माय बा माय सोबत
पूर्वज आहे काय सोमचे, ते सोमचे पूर्वज आहे. हे साप पण बघायला भेटते ना याच्यात? नाही?
ते ते मोगली मधला कोण असतो रे तो?
काढा लागतो.
बगीरा बगीरा
अस्वल नाही ना तो तर हे असतो ना.
इथं पहिले दुसरा प्राणी होता ना रे.
कोणता? सोम काळे का?
हो.
हम्म.
अरे तू येडा आहे का? ते कुत्रे आहे का? पूच करायचं सगळीकडं.
मग काय करू?
अरे पाय केवढं आहे पाय ना, केवढं आहे पाय ना.
मांजर आहे काय?
अरे वा
अरे ती कसं करायचं
ते तसंच करते यार, ते नेहमी तसंच.
प्राण्यांना दाखव ना भैया.
असं कोण करते ते येड्यावानी?
हे बघा
शी आली त्याला.
हे बघा, नकली अस्वल, ही असली अस्वल.
अरे ते एकच प्रोग्राम खरंच स्वीट आहे. इकडे जायचं या डिचेंग डी याच्यावर गाणं गाणं लावा यार.
ढिंच काय ढिंच
चेक डिचेंग
मग त्या साईडला त्या कोपऱ्याला काम जात नाही ते, तीन तीनच साईड फिक्स त्याच्या.
टँग टँग पावल्या खेळायला रे.
असं आहे का? तीन पावले आहे का?
टिची की टिची की डुब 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 डुब
गाणं लावू काय एखादं? थांब गाणं लावू.
ओ मैं तो भूल चली
टिची टिची की डुब
टँक, टँक, टँक,
बाबुल का
टिक टिक
टँक.
पे.
टिक टिक. अरे यार खाली आलं आता.
अरे अरे प्रोग्राम दुसरा दुसरा फंक्शन कॉल झाला.
टिक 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 टिक.
दुसरं फंक्शन कॉल झालं.
डुडू डुडू डुडू. अरे
गाय जर का प्राण्याला कोणी नियमाचे उल्लंघन केलं, प्राण्याला काही पदार्थ बाहेरचे खाऊ घातले तर त्यांना सहा महिने जेल आहे.
चल मी तर म्हणतो चला सहा महिने आतमध्ये जाऊ, सिडॅक करू जेलमधून.
जेलमध्ये हा
इंटर्नशिप इंटर्नशिप इंटर्न नाही, सिडॅक करू
काय काय करू?
जेवायला जेवायला सगळं फ्री मध्ये भेटतं, घरच्यांना टेन्शनच नाही.
सिडॅक. टेन्शनच नाही आपल्याबद्दल खरं यार.
अकोमोडेशन फ्री आहे गाईज, अकोमोडेशन फ्री आहे आणि लंच वगैरे सगळं फ्री आहे.
अरे बाप, अजून पाहिजे काय जीवनात मला? हे काय?
जायचं तुला?
हो जाय सिडॅक करणार आहे मी तिथे जाऊन जेलात.
कशात? जलात का?
हो
जलात सिडॅक.
हर्सुल
हर्सुल जेल.
अरे इथं काय
नाही, येरवडा जेल, येरवडा जेल.
इथं काही नाही रे,
मासे ना ते काय सडले.
मेले ते सगळे मासे नाही रे, पत्ते ते. आम्ही आता सापाच्या सेक्शनला चाललोय गाईज.
मगर आहे, मगर मगर नाही, लाकड मगर लाकड.
लाकूड लाकूड आहे भाई तो.
मेली काय ती?
जिवंत झाले बरं का.
हो अशीच पडेल वाटतं.
यो
अरे अरे याला आवरा रे.
नाही रे, जिंदा आहे ना, जिंदा आहे ना.
ते लोकांनी आपला आवाज ऐकला तेवढे.
म्हणलं ना काय आवाज तसं करायचं तिला.
ती हाती हाती कशी असेल रे बरं? कुरुक का
ते इथून असते ना हाता हाताखाली त्यांची हे असते दोन, इकडून एक तिकडून.
तोंडा ना
तिचं अंग कसं झालंय? पाणीच नाही तिला सफिशियंट.
नाही, ते मॉइश्चरायझर कमी झालं तिला थंडीमुळे.
व्हिटॅमिन डी कमी काय तिला?
नाही, मॉइश्चरायझर भेटलं जरा
एक याचा हाताशी सेमच झालंय. झाला फरक पडला रे.
दाखव रे, दाखव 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 ना.
नाही नाही नाही, अरे ते मॉइश्चरायझरची कमी आहे तिला. Nivea body lotions सुस्ताडलेली आहे ती.
चला चला पुढे चला.
तिला सांगा क्रिकेट खेळायला जरा.
हा ट्रॅवा ॲप सांग ना तिला.
स्ट्रावा आहे स्ट्रावा.
ट्रॅवा. हम्म कासव,
हे मी आता इथे आणू काय रॅबिट आणू काय यांच्यासाठी?
कासव आहे गाईज इथं.
का असं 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 चालतं ते
हम्म
कसं? हे असं चालत नाही, असं असं
मांडूळचा लंच ब्रेक आहे गाईज. इथं कुठे दिसेना.
मौत झाली ते मौत झाली फक्त.
तिरडी आहे, तिरडी.
मोज झाली त्यांची.
इथं काही आहे का?
किधर किधर आहे
चलो
अरे हा केवढूस आहे ते, दिसणार बी नाही ते.
ਤੁਹਾਡਾ दिमाग ਤੁਹਾਡੀ गेटी आहे क्या? अरे बाप,
केवढूस आहे तो. हा दिसला का गाईज? दिसला का गाईज?
केवढा मोठा आहे तो, बापरे.
मांडूळ आहे ते, मांडूळ.
काय कुणाल गांडो काय?
तर गाईज आता तुम्हाला एक दाखवतो अजगर. अजगर दिसतोय का? अजगर नाही दिसत आहे.
अरे हो काय
कुठे? अरे हा दिसला दिसला दिसला.
इकडे इकडे
याच्या खाली जाऊन बसलाय गाईज तो.
अंडा कोंडा. हा हा पायथन आहे, अजगर पायथन, काही पण नाव देते राव.
पायथन व्हर्जन कोणते पायथनचं?
Python three.
हा, एकदा तसंच झालं माहिती का, तिथं आजगर होता, तिने असं हे मारत होता इकडून, एक जण काहीतरी दाखवत होता त्याला, तिने डायरेक्ट काच तोडली होती.
काय फुटली होती ना, मारलं. हो का? हो. प्राणी संग्रहालयात जुने गाईड होते गाईज हे. काय झालं कल्पेश भाऊ?
तर इथं काय झालं की इथून आजगर होता, तो आजगर आलता इथं आणि तिने चार वेळेस हे ठोकलं.
हा हा
लोक त्याला अशी इशारे करत होते, ये दम असेल तर. तो आला आणि डायरेक्ट इथून वरती चालले गेला.
कुठून? इथून का? अच्छा, तर तो आता कुठे आहे आता तो सध्या कोणत्या प्रभागात आहे?
हे काय इथं सत्तावीस नंबर
सत्तावीस प्रभागात आहे का?
प्रभाग सत्तावीस. हे सध्यातून बाहेर निघलेले नाही.
हे इथं काय ह्याच्या खाली जाऊन काऊन लपते रे?
हा, अरे तिथं हे लागतं ना त्यांना.
काय लागतं?
आता सध्या स्लीप टाइम चालू आहे त्यांचा.
दुसरा आवाज काढ ना भाऊ. तू कुत्र्याची ट्रेनिंग घेऊन आलाय का?
बिनविषारी पण हा चावल्याने काहीच होत नसतं माहिती का.
चावत नाही हो, खाऊन घेतो हे डायरेक्ट. लय घाण वाटतं बाहेर पण हे. गॅप शोधताय गाईस ते.
विषारी आहे भाई ते.
विषारी आहे का? रसल आहे ना मग ते. ए कुणाल, आंध्रे रसल.
अरे बाजूला वर का त्यांनी दादागिरी वीज फेकते ते.
दामन ही दामन.
धामणगावचे निवासी ते, धामणगावचे निवासी इथं आलेले. चला इकडे.
चला आता कोबरा, कोबरा पाहायचा आहे आपल्याला. कोबरा, विषारी नाग. आजा नाजा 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 मित्रात दूर. तर काय अशा प्रकारे आम्ही आता सगळे साप पाहिले आणि चार साप मी माझ्यासोबत घेऊन आलो, तीन.
बोला ना चार.
Indian Indian black mamba.
हम्म आणि आता आम्ही बघायला जाणार आहे गाईज पांढरा वाघ. नाही, इकडे पण काहीतरी आहे. प्रसाधन गृहाचा मार्ग आहे इकडं.
ए चष्मा दे इकडा.
इकडं आपापले साप बघायचे, इकडं आपापले साप बघायचे.
इकडं आपलं इकडं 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 काम नाही आपलं.
ते इथं मित्रांचा मीटअप झाला इथं. सोमचा मित्रांचा मीटअप झालाय गाईस. अरे अरे कोणता आहे,
येऊ लागला आतमध्ये.
कोणता आहे, कोणता प्राणी भैया तुम्ही?
वाईट अस्वल.
व्हाईट अस्वल आहे का? सोमचे मित्र.
चल ब्लॉग मध्ये आला.
गौरव वानखेडे.
काय सिद्धार्थ garden मध्ये आलो काय सिद्धार्थ garden मध्ये आलो होतो आम्ही आणि इथं कोणता तरी प्राणी सुटला असं वाटतंय. आणि सिद्धार्थ गार्डनची भिंत आहे, इथं कोणता तरी प्राणी असं बाहेर बाहेर दिसल्यासारखं वाटतंय. का रे कल्पेश, इथं कोणता तरी प्राणी आहे का? अरे दिसतोय थोडंसं, याच्या मागं घुसलाय वाटतं तो गाईस प्राणी.
होय, हळू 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 हळू.
अरे हे आहे का? कोणता आहे कोणता आहे कोणता आहे? अरे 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 गाईस प्राणी सुटलाय. कोणता प्राणी भैया?
लिंगेसन.
लिंगेसन. तर चल ना लिंगेसन.
तिकडं प्राणी
प्राणी काहीतरी वेगळंच करताना गाईस. कोणता पक्षी आलाय बघा? कोणता पक्षी भैया? ये ना का पक्षी आहे ते काय नाही. कोणता पक्षी गाईस? थांबा मी बघून सांगतो तुम्हाला. रंगीत करकोचा, रंगीत करकोचा, मोठा बगळा, काय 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 नाव सगळे एकत्र आहे गाईस इथं. इथं ट्रिप आली बघा, कोणत्या शाळेची काय माहिती आता. हो हो ट्रिप. ए लाईन हात धर ना, जोडीन चला ना, जोडीनी. काय होईल भैया?
जरी ते बिबटे सुटले सगळेजण मांडे घालून बसेल ना, मला काय मला काय, तेच होत असतं.
हो का, अच्छा. आम्हाला नाही माहिती ना काय होत असतं तर. काय होईल कोणाला इथं जर का बिबट्या सुटल्या तर तू काय करशील पहिली स्टेप?
काय करताय?
भैया पळून जाईन.
तरी पळून जाशील का? हा कल्पेश, बिबट्या सुटल्या तर तू पहिली स्टेप काय करशील इथं?
पळून पळत सुटा नाही याच्याकडे येईन.
कुठं याच्याकडे येईन का मदत मागायला?
मला वाचवा काका, मला वाचवा.
अरे काय करते? अरे सुबह सुबह दो दो कौडी का कॅमेरा लेके. अरे भैया आम्ही काही म्हणत नाही तुला, तुला इतक्या वेळेस तू हे करू लागला आमची शूटिंग कस काय?
बंद केलाय, बंद केलाय तो.
अरे बंद कर ना आता तरी कॅमेरा, तिकडे घे ना.
मग भैया हक्क आहे कॅमेरा ऑन करायचा.
काय मग मला कस काय रेकॉर्ड करू?
हा कोण तू? काय ऐश्वर्या राय काय?
हा
धक्का देऊ नको भैया.
ऐश्वर्या ऐश्वर्या राय काय?
अरे स्वा- आझाद आझाद भारतात राहतो मी.
माझा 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 कॅमेरा आहे. कोण म्हणे तुला करतोय मी?
अरे मग त्याला हा दाखव बरं फोटो, दाखव बरं रेकॉर्डिंग.
मी मी निसर्ग दाखवतोय, निसर्ग दाखवतोय मी मी निसर्ग दाखवतोय.
अरे रेकॉर्डिंग दाखव ना, त्याच्यात माझं जर आलं ना बघ मग.
हा निसर्ग दाखवतोय.
रेकॉर्डिंग दाखव, अरे रेकॉर्डिंग दाखव भैया.
तू कोण आहे? तुझा तू कोण आहे?
पप्पा
कॅमेरा दाखवायचा हक्क
हा
तुमचा तुमचा
आहे भैया.
हो का?
काही नाही भेटलं तर पप्पा.
हा आता मी पांढरा वाघ दाखवतो, पांढरा वाघ.
हा
पांढरा नाही तो पिवळाच होता, कलर दिलता, ते कलर निघाल.
नाही उन्हात उन्हात त्याचा कलर गेला आहे.
तो काय व्हाईट आहे बघा, व्हाईट टायगर.
इथून दिसेल का तुम्हाला? हा सॉफ्ट आहे सारखंच दिसतोय का तो खरं बघा.
क्या क्या देखने को आए मेरे को आज, लाल कलर के कपड़े पहन के.
Vote for B J P.
हे का इकडे आला बघा, हे छोटा आहे.
विषारी का का नाही?
हा नाही नाही, तो झेड एक्स टेन आहे भैया, भैया ती झेड एक्स टेन आहे.
बघा इथं सिंह आहे, झोपलाय यार, पण तो दुपारची झोप घेतोय सर गाईस तो.
जंगलाचा राजा आहे बघा हे.
जंगलाचा जरी तो राजा असला ना तर इथला राजा कोण आहे? ए आयला
ए थांबा रे.
उठव ना त्याला, उठव त्याला, मार दगड. पैसे देऊन आलोय भाऊ. काय रे भाऊ, पैसे देऊन आलोय देव. तर गाईज आम्ही आता सगळे प्राणी बघून झालोय.
हा आता तुम्हाला बाहेर बाहेर अव्हेंजर्सची मीटिंग चालू आहे, ती पण दाखवणार आहे आम्ही. खूप मोठं भारताला रक्षण करण्याचं बकासूर कुणाल पासून आणि कल्पेश पासून दोन दोन लांबे दोन लांबे पोरं, दोन महिने
काय नाही गाईज, प्राणी संग्रहालयात बोर झालो.
पन्नास रुपयाला खोटं आहे. नाही रे भाऊ, पण बघायला तर भेटलं लय वर्थ
हा, लय दिवसांनी बघितलं गाईज आम्ही, लय दिवस वर्षानंतर.
लहानपणीच्या आठवणी ह्या थोड्या ताज्या तवाना झाल्या.
हा ताज्या झाल्या पन्नास रुपयात.
खरं भाई. कधी डायरेक्ट आता पाच सात वर्ष प- पहिले आलो असेल आपण का?
मी तर डायरेक्ट लहानपणी आलेलो, दहा दहा बारा वर्ष आधी आलेलो आहे.
हो लय लय मी मला तर प्राणी संग्रहालय बी आठवत नाही आता, लय लय.
सगळे एक्सपिरियन्स करायला पाहिजे,
हो का, बरोबर आहे काय. म्हणजे कसं आपण ह्या सिटीत राहतो तर थोडीशी मग अप अपडेट पाहिजे ना
माहिती पाहिजे. आता आम्ही कोणी आम्ही आता आम्ही म्हणणार का कोणाला नाही ना प्राणी संग्रहालयात नका जाऊ, पन्नास रुपये आम्हाला द्या असं म्हणणार.
आम्हाला.
आम्ही तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, ब्लॉग ब्लॉग बघायला लावतो आम्ही तुम्हाला, ब्लॉग बघायला लावतो.
बघा हा ब्लॉग बघा, ब्लॉग बघा काय रे भाऊ, बरोबर आहे की नाही?
गरज नाही, तुम्ही पण बघू नका.
खरं ब्लॉग बघा.
तुम्ही काय हा वीस रुपये टाका आणि ब्लॉग बघा.
एक खाली युपीआयचा नंबर टाकतो, त्यावर पेमेंट करा. ब्लॉग बघा, म्हणजे की आम्हाला जाणून येईल की ब्लॉग बनवणं हे चांगलं आहे.
म्हणजे तुम्ही असं ह्याच्याने बघशाल, सन्मानाने बघणार, असं लपून लपून नाही बघणार. हा
इन्कम सोर्स आत्ताच चालू झालेली आहे युट्यूब चॅनल.
बरोबर आहे काय. चला इकडून दाखवा नाही.
बंद आहे ना, एवढं दिसत नाही का तुला?
हो ना रे भैया. हा काय कळत नाही का
कोण रे भैया तू? कोण शिकवायला कोण शिकवायला तू? मी जाईन ना मग.
तुला मी सांगितलं ना, पण तिकडे जाऊ नको.
अरे तुटेल चष्मा काढतो.
कुणाल, तू कधी बसवणार तुझ्या पोरांना ह्याच्यात? तू कधी बसवणार तुझ्या पोरांना ह्याच्यात? लवकरच भैया. तू रे?
मी रिअल मध्ये बसणार भैया, डायरेक्ट विमानात.
अच्छा
रिअल वंदे भारत मध्ये का
या चला गाईस, झालं सगळं आमचं गार्डन. ए ए नको ना भैया, झालंय गाईज आमचं गार्डन बघून आता. ए सोम्या काय करणार आहे? कुठे जाणार आहे? ए सोम्या कुठे कुठे जाणार आहे?
डिप्रेस मध्ये मी
डिप्रेशनमध्ये गाईज तो, कारण की त्याला सिंह बघायला भेटला नाही, झोपलेला होता सिंह म्हणून. तर गाईज भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
माझ्या आयुष्यात काहीतरी बिघडलेलं आहे.
हे जादू बघायला मिळते आम्हाला.
हां त्याच्या आयुष्यात थोडीशी परी हरवली त्याच्या आयुष्यातली.
आयुष्यातली परी परी हरवली.
तर गाईज भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉगला लाईक करा. काय कल्पेश?
बंदर बंदर बंदर.
जोकर आला जोकर. चला, येणे येणे एंड कर.